जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी अमृतसरमध्ये आहोत आणि 26 जानेवारीला गणतंत्रच्या दिवशी जो प्रकार या अमृतसरमध्ये घडला, त्या प्रकारामुळे संपूर्ण भारतामध्ये अतिशय निषेध व्यक्त केला गेला. एक भयानक अशी तो क्षण होता जो या ठिकाणी घडला होता. 26 जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो पुतळा आहे, या पुतळ्याला एका व्यक्तीने, जातीवादी व्यक्तीने, जसं आपण म्हणतो की महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये झालं आणि लगेच त्याला जातीवादी घोषित केला पोलिसांनी किंवा प्रशासनाने, तसा हा प्रकार या ठिकाणी नाही. या ठिकाणी एक डोक्यामध्ये मानसिकता होती बाबासाहेबांच्या बद्दल, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये, संविधानाच्या विरोधामध्ये. त्या कारणाने या ठिकाणचं जे संविधानाची प्रतिमा आहे, त्या संविधानाच्या प्रतिमेला पेट्रोल टाकून त्या ठिकाणी ती जाळण्यात आली. बाबासाहेबांच्या पुतळ्याला हातोडीने वार केले, तोडण्याचा प्रयत्न केला, शिडी लावून त्या ठिकाणी हा प्रकार घडला. हे जे स्थळ आहे, हे अमृतसरचं एक प्राईम लोकेशन आहे. या ठिकाणी आपण बघितलं की अतिशय बाजूलाच या ठिकाणी पार्टिशन म्युझियम आहे. पार्टिशन म्युझियम आहे. पार्टिशन म्युझियम मध्येच पोलीस चौकी पण आहे. ही आपण बघू शकता, ते जे गेट आहे त्या गेटमध्ये पोलीस चौकी आहे. आणि हा जो परिसर आहे, या इथं फक्त 600 मीटर अंतरावर गोल्डन टेम्पल आहे. आपण बघू शकता, हे जे गोल्डन टेम्पल आहे ते अगदी जवळ आहे. हाकेच्या अंतरावर, 600 मीटर अंतरावर हे गोल्डन टेम्पल आहे. अतिशय प्राईम लोकेशन आहे. या ठिकाणी जगातले सगळे लोक या ठिकाणी भेट देतात. अतिशय वर्दळीचं ठिकाण आहे. अशा ठिकाणी ही घटना घडली, ही अतिशय निंदनीय घटना आहे. जे गणतंत्र दिवस होता, बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हा देश गणतंत्र लोकशाही बनला. त्या दिवशी ही घटना घडणं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्या व्यक्तीला पकडण्यात आलं आणि त्याला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर या संदर्भात या ठिकाणी महाराष्ट्राचे काही बांधव या पुतळ्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांची सर्वप्रथम ओळख करून घेऊया. काय नाव आपलं?
माझं विजय गाडे.
काय करता आपण?
मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आहे.
सर, आपलं काय नाव आहे?
मी सुभाष लोखंडे, रिटायरमेंट आहे, उपअभियंता पाणीपुरवठ्यामध्ये आणि आता पुन्हा ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी काम करतो भुसावळमध्ये पाणीपुरवठ्यात.
जळगाववरून आले तुम्ही?
हो, भुसावळहून आलो आम्ही, जळगाव जिल्हा, भुसावळ तालुका.
सर, आपलं काय नाव?
जय भीम. माझं नाव विजय रामदास बारे. मी भुसावळहून आलेलो आहे, जळगाव जिल्हा. तर आम्हाला जेव्हा चॅनलच्या माध्यमातून माहिती पडलं किंवा पुतळ्याची विटंबना झाली आहे, तर आमचा टूर डायव्हर्ट करून आम्ही अमृतसरला आलेलो आहे. रात्रीपासून आलो व आज आम्ही पुतळ्याला भेट दिलेली आहे.
तुमचं काय नाव आहे?
बाजीराव वामन ठाकरे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, राहणार रावेर. तिथे आम्हाला माहिती झाली, त्याच्यामुळे इथे भेट दिले.
तुम्ही काय करता?
Government contractor.
सर्व गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
अच्छा, तर असं या ठिकाणी त्यांनी जो नॉर्थमध्ये जो त्यांनी टूर काढलेला होता त्या टूरला चेंज करून ते या ठिकाणी सर्वप्रथम अमृतसरला आले आणि त्यांनी भेट दिली. त्या माथेपुरीने जे प्रकार केला, जसं आपण बघितलं की भीमा कोरेगावला जे प्रकार घडला होता, दंगल घडली होती, त्या ठिकाणी दंगल घडलीनंतर भीमा कोरेगावचं महत्व 10 पटीने वाढलं. ज्या ठिकाणी भीमा कोरेगावला काही लोक येत होते, परंतु जी दंगल घडून आणली त्या दंगलीनंतर जवळपास 30-40 लाख लोक त्या ठिकाणी येऊ लागले. कदाचित हा प्रकार सुद्धा तिथं या ठिकाणी म्हणजे झालेला आहे की हा जो पुतळा आहे त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु या पुतळ्याचं महत्व संपूर्ण पंजाबच नाही तर संपूर्ण भारतामध्ये गेलं, पूर्ण जगामध्ये गेलं आणि त्या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. सर, काय सांगाल, हा पुतळा तोडला गेला होता आणि
हा पुतळा जो तोडला गेला हा खरोखर आपल्या एका संविधानाच्या, जे संविधान आहे बाबासाहेब दिलं त्याच्यावरचा एक प्रकारचा आघात केल्यासारखा हा हे कृत्य घडलेलं आहे आणि त्या कृत्याचा निषेध आम्ही सर्व समाज बांधव आणि पूर्ण भारतीयातील बहुतेक म्हणजे जे संविधानाला मानतात अशा लोकांनी तो निषेध व्यक्त केलेला आहे. आणि आम्ही आमचा एक नॉर्थचा म्हणजे आमचा कुल्लू मनाली सिमलाचा टूर होता, तो टूर आम्ही एक्सटेंड करून ही घटना घडली त्यामुळे हा तो टूर आम्ही एक्सटेंड केला आणि त्या एक्सटेंडमुळे तो टूर आम्ही एक्सटेंड करून 2 दिवस म्हणजे जास्तीचा घडून आम्ही ह्या पुतळ्याला भेट देण्यासाठी आलो आणि त्या माथेपुराने जे का कृत्य केलं त्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याला खूप म्हणजे त्याला देशद्रोहाचा त्याच्यावर गुन्हा होऊन दाखल होऊन त्याला सजा मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या निमित्ताने मला वाटतं की महाराष्ट्राचे लोकही या पुतळ्याला आणखी आवर्जून भेट देतील आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतील असं मला वाटतं.
सर, तुम्ही आता म्हणाला की तो माथेफिरू होता, तर जर का तो माथेफिरू असेल तर त्याला <clears throat> शिक्षा होण्यासाठी तेवढा तो पात्र होत नाही. जर का माथेफिरू असेल तर तुमचं नेमकं म्हणणं काय?
नाही, त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. त्यांनी हे कृत्य असं म्हणजे बरोबर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन बरोबर ज्या दिवशी आपण म्हणजे आपल्या संविधानाची पूजा करतो आणि संविधानाचा आदर करतो त्याच दिवशी त्याने ते कृत्य केलं, म्हणजे त्याने ते ठरवून केलेलं कृत्य होतं. पण ते कृत्य करताना त्याने आपली बुद्धी कशा प्रकारे वापरली, परंतु हा त्याने खूप द्वेष भावनेतून हे कृत्य केलेलं आहे, त्यामुळे त्याला तर शिक्षा झालीच पाहिजे.
या ठिकाणी परभणीमध्ये पण असा प्रकार घडला होता, परंतु त्या ठिकाणी जे पोलिसांनी आपण बघितलं की 51 लोकांना अटक केली, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला, त्याचा कोठडीमध्ये मृत्यू झाला.
त्यानंतर विजय वाकोडे यांना अटॅकमुळे त्यांचा पण प्राण <clears throat> मावळला होता. तर हा सगळा प्रकार परभणीमध्ये पण असाच झाला होता, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
हो, त्याही प्रकाराचा मी निषेधच करतोय. अशा प्रकार होणं ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट असते आणि विशेष कारण बाबासाहेबांनी सगळ्या समता, बंधुता आणि एकत्र म्हणजे आपला पूर्ण हा देश हा सगळ्या विविध भाषांनी आणि विविध जातीच्या लोकांनी नटलेला देश आहे आणि अशा देशात अशी कृत्य होणं, जातीवादी कृत्य होणं हे खरोखर निंदनीय आणि निषेधार्थ आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे या ठिकाणी परभणीला पण जी घटना घडली होती?
सर, हे प्रकरण व परभणीचं प्रकरण, दलितांवर व बौद्धांवर अन्याय अत्याचार होत आहे. ही बीजेपी सरकार व महाराष्ट्र शासन राहू द्या या पंजाब शासन राहू द्या, ही निंदनीय गोष्ट आहे. त्यासाठी ह्या पुतळ्याची जी विटंबना केली, हा एकटा नसल, याच्यासोबत कमीत कमी 4-5 लोक असतील ना, ते लय मोठं षडयंत्र आहे. पंजाब शासनाने याबद्दल सखोल चौकशी करून ह्या माथेफिरूच्या मागं कोण आहे, कोणती संघटना आहे काम करत होती. 26 जानेवारीच्या दिवशी एवढं भयंकर कृत्य घडणं फार निंदनीय आहे व आम्ही याचा निषेधच करतो सर.
तुम्ही सगळ्या जनतेला काय आवाहन कराल? ही जी घटना घडलेली आहे त्याबद्दल तुम्ही जनतेला काय सांगाल?
जनतेला एवढंच आव्हान आहे की शांततेने आपण बुद्धाच्या धम्माच्या मार्गावरती आहे व जनतेने शांततेचं सहकार्य करावं व पंजाब शासनाने ह्या मागे कोण आहे याचा खरोखर पूर्ण अभ्यास करून हे छडा लावावा.
तर अशा प्रकारे ज्या काही प्रतिक्रिया महाराष्ट्रातून सुद्धा येत आहेत, तर संविधान आपल्यासाठी आहे हे सगळ्या भारतीयांनी लक्षात ठेवावं. जे व्यक्ती संविधानाला विरोध करतात त्यांना सुद्धा संविधान संरक्षण देतं, त्यांना सुद्धा संरक्षण हक्क दिले जातात, अधिकार दिले जातात संविधानाच्या माध्यमातून. जसं मताचा अधिकार असेल किंवा इतर अधिकार असेल, रिझर्वेशन असेल, बरेच अधिकार संविधानाच्या माध्यमातून, बोलण्याचा अधिकार संविधानाच्या माध्यमातून मिळतो. तर असा प्रकार आहे की जे संविधानाचा विरोध करतात त्यांना सुद्धा संविधान संरक्षण देतं. तर संविधानाचं महत्त्व या ठिकाणी फार महत्त्व आहे. तर संविधानाचं महत्त्व अजून लोकांना कळेल नाही, तुमची काय प्रतिक्रिया?
खरंच संविधानाचं महत्त्व खरंच लोकांना कळलेलं नाही आहे. संविधान म्हणजे हे प्रत्येक त्या संविधानातनं आज जे काही आपण जे मी इथे येऊन जे बोलतोय, हे जे संविधानाच्याच माध्यमातून बोलतोय, हे स्वातंत्र्य जे मिळालेले हे संविधानाने दिलेले आहे, हे लोकांना कळत नाही अजून की संविधानामुळे आपल्याला काय काय अधिकार मिळालेले आहेत आणि आपण आपल्याला त्या अधिकारांचा कसा उपयोग करून घेतला गेला पाहिजे. त्यामुळे संविधान हे अंगीकारणं आणि त्या संविधानातली जी मूल्य आहेत, जी नीतिमूल्य आहेत, त्याचा अंगीकार सर्व आपल्या भारतीयांनी करणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यांनी जर अंगीकार केला तर अशा घटना घडणार नाहीत आणि कुठेही जातीवाद निर्माण होणार नाही. त्यामुळे संविधानाचा आपण आदर करून संविधानाप्रमाणे वागले गेलं पाहिजे, अशी मी गोष्ट.
घोषणा द्या ना, घोषणा द्या ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबा
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय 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 भीम, जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा. जय भीम.
जय भीम.